आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे येथील बालभैरवनाथ व माता जोगेश्वरी मंदिरात गुढीपाडव्याच्या दिवशी चालू वर्षी पर्जन्यमान कसं राहील याचं भाकीत सांगण्यात आलंय. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी 18 नक्षत्रांचं गाडग्याच्या आकाराचे खड्डे मंदिराच्या आवारात घेतले जातात. या नक्षत्ररूपी खड्ड्यांमध्ये जयद्रथ होन व सहकारी वडाच्या पानामध्ये पाणी व सप्तधान्य घालून रात्रभर ठेवतात. दुसऱ्या दिवशी ग्रामस्थ व पुरोहित उमेश जोशी यांच्या हस्ते ज्या नक्षत्ररूपी खड्ड्यांमध्ये चांगलं पाणी निघेल त्या नक्षत्रात पाऊस पडणार असल्याचं सांगितलं जातं. चालू वर्षी चांगला पाऊस पडणार असल्याचं भाकीत यावेळी सांगण्यात आलं. चालू वर्षी चांदे कसारेची यात्रा होन कंपनीकडे असून त्यांना चांदेकर कंपनी मदत करणार आहे. यात्रा गुरुवार दिनांक 10 एप्रिल व शुक्रवार दिनांक 11 एप्रिल रोजी आहे. जवळपास 15 दिवस हा यात्रा उत्सव चालतो. या यात्रेसाठी बालभैरवनाथ महाराजांच्या दर्शनासाठी श्रीराम पंचायतन आश्रम ट्रस्ट, यात्रा कमिटी व ग्रामस्थांनी आवाहन केलंय. आवाज जनतेसाठी लक्ष्मण जावळे, कोपरगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.